नमस्कार मित्रांनो,
नमस्कार.
वाजले पाच
कुणाचे?
घड्याळाचे.
मला वाटलं कुणाचे पाच.
तसं म्हटलं तर दुनियात पाच वाजलेत आत्ता.
हा.
ए नीट झाले तर आता मशीन चालू करायची का? बघा मित्रांनो, ही नीट झाली, आता त्रास द्यायला सुरू केला हिने.
नको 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 रे नको. बर बर बर. लई त्रास देते आमची तनिष्का. बघा आता कीर्तन चालू झालंय तिचं.
आता चहा ठेवलाय, मोजले.
हा चहा ठेवायच्या वेळेस हिमांशू आमचा व्हिडिओ बनवतो.
दिवसात टाइमच भेटत नाही.
मला सुद्धा भेटत नाही, काय करा मी.
आता उद्यापासून तर अजून नाही भेटणार.
कॉलेज
मग काय,
हिमांशूचं कॉलेज चालू झालंय आता
कॉलेज चालू होऊन आता एक महिना होईल दहा दिवसानंतर.
आहे ना. तरी आमचं हिमांशूला काय करा, तनिष्का आजारी होती म्हणून मी त्याला जाऊ दिलं नाही. म्हटलं मी जाते कामाला. मला देऊन देऊन किती दिवस कामाला सुट्टी देतात एक दिवस पण
जसं की कॉलेज आपला घरचाच आहे मम्मी.
नाही नाही, ह्या वेळेस जास्त झालंय नाही तर तनिष्काला मी घेऊन जाते सोबत. काय प्रश्न नाही तनिष्काचं माझं आहे. तनिष्का माझ्यासोबत असती. आता काय करणार आहे, तनिष्काला घरात लॉक करून जात जाणार आहे. बघा अद्रक आहे इथे, मस्त पैकी अद्रक टाकून चहा बनवणार आहे मी. ए चहा बनवणार आहे. इथे बघा हिमांशूने दूध तापून ठेवलंय.
मी खूप काय करून ठेवलंय का तसं म्हटलं तर.
हा
इथं दूध टाकवलंय, घर पुसलंय, आता परत ही दुसरी तिसरी वेळ आहे, घर स्वच्छ केलंय, कोठी आवरून ठेवली.
होय फरशी जी. बर आणि पाणी. बर मी काय म्हणते, पाणी भरलं का प्यायचं?
अरे
मी थकून गेलते मित्रांनो, म्हणून मी झोपली होती.
भरलं की ते पण पाणी.
मला हा ना लई हे दुखत होता हात. माझ्या बोटाला काय झालं काय माहिती. हे बघा बोटाला कसं सुजले. हे बघा, त्याला काही करता येईना, पीठ सुद्धा भिजवता येईना, तरी तशीच कामं करते. करावं लागणार आहे. लई मोठे कपडे धुतले बघा, अर्धे वाळले पण अर्धे घरात आहे, अर्धे बाहेर.
नाही नाही, आता पावशेर घरात आहेत आणि तीन पाव बाहेर आहेत.
<laughs> हम्म. चला मित्रांनो, मला जायचे कामाला. पाच वाजले, मी जाते आता कामाला जायचंय म्हणून तयारी करते.
तयारी करणार की
हा ना करते ना आता. वेणी घालते की वेणी सोडायची. हे बघा, ही तनिष्काला आम्ही वाफ द्यायला मशीन आणली, विकत नाही आणली, मैत्रिणीकडून आणली आहे.
दामन शेजाऱ्यांकडून.
हा मैत्रिणीच आहे, तिच्याकडून आणली. मग आता तिला वाफ द्या, पण ती काय करते वापस घेत नाही, त्यात खूप पाणी गरम होऊन जातं.
आतमध्ये नाही का हा पंखा आहे वरचा, खाली गरम पाणी टाकायचं, पंखा वाफ बाहेर फेकतं सगळे.
छान.
ह्या छिद्रातून वाफ बाहेर येते. त्यात आपल्याला विक्स लिक्विड जे काय टाकायचं ते टाकू शकतो. ऐ काय बघा हे असं करते.